विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार शेळके साहेब, ज्यांनी या समितीची धुरा अनेक वर्षे वाहिलेली आहे, माजी तहसीलदार हारून सय्यद, सिद्धार्थ माने, आरती वहिनी, रेश्मा कांबळे, पृथ्वीराज पाटील, दीपक कुराडे, फौजदार वहिनी, या ठिकाणी उपस्थित गोड कारखान्याचे चेअरमन भाई पदाडे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष संजय पाटील. आता एकटं काय
तुम्ही आदेश दिली तर साहेब.
आमचे मित्र म्हणजे पाटील, रश्मीराज, महेश सलवासे आणि सगळे प्रमुख मंडळी, पत्रकार बंधूंनो आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व लाभार्थी बंधू भगिनी आणि मित्रांनो, बंधू भगिनींनो, आता तहसीलदार आणि हारून सय्यद यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. उद्यापासून म्हणजे खऱ्यापासून आजपासूनच आज गाईचं आणि वासराचं पूजन करून आज वसुबारस आपण सणाच्या निमित्ताने दीपावलीचा शुभारंभ झालेला आहे. उद्यापासून एक आठवडाभर आपण दीपावलीच्या सणात मग्न होणार आहात. या दीपावलीपूर्वी एक गोड भेट द्यावी म्हणून आजचा आम्ही कार्यक्रम घेतला. आपण सर्व उपस्थित झाल्याबद्दल तुम्हाला या दीपावलीच्या मनपूर्वक सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज जवळजवळ 298 लोकांचं आज आपण लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देणार आहोत आणि आजपर्यंत ही सगळी लाभार्थ्यांची संख्या ही 11,000 पेक्षा जास्त झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 1,68,07,800 रुपये हे महिन्याला आपल्याला या सर्व लाभार्थ्यांच्या आपल्या खात्यावर जमा होतात. आपल्याला कधी माहिती नसेल, 1999 साली मी या खात्याचा मंत्री झालो संजय गांधी निराधार योजनेचा. बॅरिस्टर अंकुश साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना 1980 पासून योजना सुरू झाली आणि त्यावेळेला फक्त 80 रुपये पेन्शन होती आणि त्यावेळेला अनेक अटी होत्या. 99 साली या खात्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि मला ते अनुभव आलेले होते की या पेन्शन मिळण्यामध्ये काय अडचणी आहेत त्या मी दूर करण्याचा प्रयत्न केला.
पहिलं आपल्याला माहिती आहे की विधवा मुलीनं नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शनचा कायदा राज्यामध्ये आणला. जी परित्यक्त्या भगिनी आहे नवऱ्याने सोडलेली, त्यामध्ये गावातल्या कुणी प्रमुख माणसानं सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकाला लिहून दिलं की अमुक अमुक मुलगी प्रत्यक्ष आहे, नवऱ्यानं सोडलेली आहे, तुला पेन्शनचा कायदा या कायद्यात आला. तर यापूर्वी सोडली तिथे कायद्यानं कोर्टात आणायची होती आणि ती या जन्मी मिळणं शक्य नव्हतं. त्याचं 65 वर्षाचे जे आई वडील होते, ज्याला मुलं बघत नव्हती, सुना पोटाला घालत नव्हत्या, त्यांची आपल्याकडे योजनाच नव्हती. महाराष्ट्राच्या देशाचं पहिलं राज्य आहे की 65 वर्षाच्या वरच्या आईला आणि 65 वर्षाच्या वरच्या वडिलाला एकत्रित देणारी पेन्शन योजना राज्यामध्ये आपण आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यभर माझं नाव श्रावणबाळ पडलं. जे दिव्यांग लोक आहेत, समोर काही मुलं बसलेली आहेत, जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतीमध्ये मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर बोलतो त्याचा आई वडील वाहत आहे. म्हणून पहिल्या योजनेमध्ये त्याचा उल्लेख हनुसेंनी केला. 80% अपंगाच्या सिव्हिल सर्जनची अट होती त्याला सर्टिफिकेटची, ती बदलून आपण ती 40% आणली. मी या खात्याचा मंत्री होतो त्याला मी 600 रुपये पेन्शन केली. नंतर ती आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी 1000 रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, 2 जुलै 2023 ला आमचे नेते अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली, युती शासनामध्ये सामील झालो आणि एक खातंच मी मागून घेतलं आणि 15 जुलै 2023 ला 1500 रुपये पेन्शन काढण्याचं भाग्य मला लाभलं. त्यानंतर जे दिव्यांग लोक आहेत त्यांना 2500 रुपये पेन्शन आपण केलेली आहे, त्याचा उल्लेख हनुसेंनी केला. अजून एक 3 त्रुटी आहेत. आज एक खातं माझ्याकडे नसलं ते आमच्या राष्ट्रवादी युवा पक्षाचे शिरवळ साहेबांच्या खातं आहे. आपल्याला तिन्ही गोष्टी करून घ्याव्या लागणार आहे. एक 21,000 रुपयाची मर्यादा ही 50,000 रुपये करणं, 1,500 रुपयाचा पेन्शन आहे ती 2,000 रुपये करणं आणि 65 वर्ष वय आहे ते 60 वर्ष, या दोन्ही गोष्टी मी केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तुम्हाला या ठिकाणी करतो. म्हणून गोरगरिबांचं मोफत उपचार ही फार मोठी संधी विधी न्याय खात्याच्या अंतर्गत माझ्याकडे आली. या खात्याचा मंत्री म्हणून मी कायद्यात बदल करा, पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेले धर्मादाय दवाखाने आहेत यांनी मोफत गोरगरिबांच्या उपचार करण्याची आवश्यकता होती कायद्यानं, तर त्याला शेकडो कोटी सवलती राज्य सरकारने दिलेल्या होत्या. म्हणून एकही दवाखाना या गोरगरिबांची उपचार करत नव्हता. मी कायदा आणला, शेकडो कोटी सवलती घेऊन हे गरीब लोकांचे जर उपचारच करणार नसतील तर यांना 6 महिने सक्त शिक्षा, 50 रुपये दंड करणारा कायदा राज्यामध्ये आला आणि गेल्या 18-20 वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले.
एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकाराचा झटका आला तर ऑपरेशन करायची पाळी आली. मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर लाखो रुपये एका वेळी लागतात. ही माणसं गरीब माणसं आजार होतात. घर, दागिनं, सोनं, नाणं, जमिनी विकून सुद्धा तेवढ्या पैशाची जुनी होत नव्हती. म्हणून आज आम्ही मुंबईमध्ये व्यवस्था केलेली आहे. मी दर आठवड्यात 15, 20, 25, 30 पेशंट गंभीर आजाराचे घेऊन जातो. 13 माणसं मी तिथे ठेवली आहेत. लोकांना राहण्याची मी व्यवस्था केलेली आहे. आणि एखाद्या दवाखान्यात नाही केलं की त्याला तुरुंगात कसं घालायचं हे मला माहिती असल्यामुळं ते निमूटपणानं माझं ऐकतात. पण वर्षभरामध्ये 1,500 ते 2,000 लोकांची ऑपरेशन मी केली गेल्या एक वर्षात, 2 वर्षात. आतापर्यंत हजारो किती आता त्याचा काही आकडा माझ्याजवळ नाही. परंतु येणाऱ्या 19 तारखेला दुपारी 12 वाजता कागलच्या निपाणी वेसला या सगळ्या लोकांचं ज्यांचा आम्ही उपचार करून आणले त्यांना आमची सत्कार करतोय दरवर्षी दिवाळीला आणि त्यांना शतायुष्य व्हा अशा प्रकारचा त्यांचा गौरव आम्ही करतोय. त्याही कार्यक्रमाला माझ्या आमच्या कार्यकर्त्यांनी ज्यांचे ज्यांचे ऑपरेशन त्यांनी केली असतील त्यांनी कागलात घेऊन यावं, त्यांना निश्चितपणानं त्या कार्यक्रमाचा फार मोठा आनंद मिळेल असा मला विश्वास आहे. परंतु कामगार खातं माझ्याकडे आलं, घराघरात जे भांड्याचे शेट आलेले आहेत ते कामगार खात्याचा मंत्री म्हणून मी आमूलाग्र बदल ह्यामध्ये केला. 1% मी सेस लावला, हजारो कोटी रुपये त्या लाखो कोटी रुपये जमले आणि म्हणून यात अनेक योजना मी आणल्या. त्या सगळ्यांचा उल्लेख करून आपला वेळ घेणार नाही. आता भांड्याचा सेट दिल्यानंतर आता दुसऱ्या साहित्याचा सेट या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्याबरोबर निवडणुकीत तुम्ही आम्हाला मतदान केल्याबरोबर आम्ही दुसऱ्या साहित्याचा सेट सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर देणार आहोत. याची जाणीव तुम्ही या निमित्त लक्षात घ्या. आणि पुन्हा अनेक कामं आपल्याला करायची आहेत. गोरगरीब सामान्य माणसाची ताकद ही आमची ताकद आहे. परवा कागल असाच कार्यक्रम झाला आणि मी भाषणात म्हणालो होतो, तुम्ही गरीब लोक माझ्या जीवनात आला नसता तर राजकीय उदय माझा झाला नसता. तुम्ही माझ्या जीवनात आला नसता तर प्रदीर्घकाळ मला मंत्रिपद मिळालं नसतं. माझी 6 वेळा मी निवडून येणं, राज्याच्या मंत्रिमंडळात 21 वर्ष झालं, हे तुमचे आशीर्वाद आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळे मला ही पदं मिळाली. ही कधी गोष्ट मी आयुष्यात विसरणार नाही. तुमचं उपकार, तुमच्या सर्वांनी केलेलं सहकार्य यामुळे असं तुम्ही या राजकारणामध्ये टिकू शकला, जगू शकला आणि वाढू शकला, त्याची मला जाणीव मला निरंतर आहे. वास्तविक आज इतकी गडबड होती. सकाळी किर्लोस्कर कंपनीची परवा घनकचऱ्यासाठी CSR fund देऊन गेली, त्याला 140 एकर जमीन कागलमधील वन विभागाचा विकास करण्यासाठी आम्ही दिली, त्याचा कार्यक्रम मी केला.
नंतर गोकुळ दूध संघामध्ये आमचे चिरंजीव चेअरमन आहेत, परंतु ते मधला दौरा प्रदेशाचा अर्धवट सोडून आल्यावर ते दौऱ्यावर गेले होते. त्यांच्या पश्चात त्याचा बाबा म्हणून मी आज त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. त्या वसुबारस गाई पूजन होतं त्यांचं, ते गाई पूजन केलं. त्यानंतर मी थेट तुमच्या इकडे आलो. तिथून थेट मी भैया मानेच्या पदवीधर नोंदणीला तुमच्या आडाव्या पटेल झाला आणि तिथून मी थेट पुण्याला जाणार आणि उद्या सुनील तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष यांचा कार्यक्रम आहे आणि पुन्हा रात्री मी परत येणार आहे. म्हणून गडहिंग्लजकरांना परवा दिवशीपासून या नगरपालिकेचे जे इच्छुक आहेत त्यांच्यात मी उपलब्ध असेल एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो. आणि या कार्यक्रम
हॉटेल RK.
हा आता काय हॉटेलचं उद्घाटन जाता ते मी करणार आहे, म्हणून मला वेळ झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी आता मला आज आता मामदारने काय सांगितलं तुम्हाला, आम्ही 4-5 लाभार्थ्यांना इथे मंजुरीपत्र देऊ, त्यानंतर पाठीमागं टेबल लावून तुम्हाला मंडल अधिकारी तलाठी तुमच्या प्रत्येक गावाचे मंजुरीपत्र तुम्हाला देतील. मंजुरीपत्र घेऊन गेल्यानंतर पेन्शन माझ्या खात्यावर जमा होईल असं तुमच्या डोक्यात येईल, तसं नाही होणार. तुम्हाला बँकेत खातं उघडावं लागेल, आधार कार्ड नेऊन मामदार ऑफिसमध्ये द्यावं लागेल. या कागदपत्र जी द्यायची ती कागदपत्र दिल्यावर पुढच्या महिन्यापासून तुमच्या खात्यावर 1,500 रुपये येणार. आणि 2,500 रुपये देण्यासाठी थोडं या लाडक्या बहिणीमुळे आमची अडचण झालेली आहे, थोडे दिवस तुम्हाला थांबावं लागेल आणि मग तुम्हाला 2,500 रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपले सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.